ओ
का हो?
ते मसाज आली बाई कुठं राहती?
मसाज झाली बाई?
हा
बाय आहे त्या दोन जणी.
बाय आहे का? दोन जणी का? कुठं राहता पण?
अं, काय करायचंय
पाय चोळायचा ना.
तुमचा?
हा
चोळीत ना. ए कसा कच चोळी त्या.
ते आणि पण किती पैसे घेतात?
आता पैसे पैसे तुम्ही बघा त्यांना विचारून किती घेतात ते.
परवडन का मला?
आता
आता ते दोन आहे म्हणले, मला परवडन का?
तुम्ही जाऊन बघा, लावून बघा, तिथं जाऊन बघा कस काय चोळी त्या कसं नाही.
नाही हो, मला एकच बाई लागत होती हो.
त्या दोघी चोळी त्या पण.
दोघे चोळायचा परत येईन ना?
हा चोळा चोळाच्या बाबतीत रेकॉर्ड आहे पंधरा वीस लोक रो.
नाही नाही, पण मी परत येईन ना माघारी?
हा हा काही टेन्शन नाही घेऊ, चोळायला फर्स्ट क्लास एकदम.
जाऊ का मग तुमच्या भरोशो?
हो हो नक्की जा, नक्की जा. हे बघा असं सरळ जायचं आणि डाव्या हाताला वळायचं आणि मागं घुसायचं आणि पुढे निघायचं.
हा हम्म. असं आहे काय?
हा
मग त्याचीच मळ्यात.
हा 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 पण मागं घुसून पुढे निघा बरं का.
हा
ठीक आहे, या जाऊन मग.
I I I I लय दर्द बाबू, आगो राहील नुसती आग.
काय कोणी भेटा ना?
हा ना, कोणीच गिऱ्हाईक आहे ना.
हा ना,
सकाळपासून बसलो आपण, कोणीच येईना.
ते बाबराचंच नाट लागलं, ते आल्यापासून कोणीच येईना.
हा ना.
पहिलेच गिऱ्हाईक ते होतं ना आपलं मसाजचं.
हा ते तो गेला दुसरीकडे चोळायला.
बाबर हा, त्याच्यामुळेच कोणी येईना.
हा ना, संध्याकाळपर्यंत एक जरी गिऱ्हाईक झालं ना, एकच गिऱ्हाईकाकडून दाबून पैसे घ्यायचे.
हा तसंच करू. आपले रेट जास्त नाही होत ना?
हा
I I I I I I यो बाबू बाबू.
गिऱ्हाईक आलं आलं गिऱ्हाईक
गिऱ्हाईक आहे
I I I I I I लय उठली शिर पाय,
काय? कुठं पायाची उठली?
पायाची शिर उठली.
तिकडे चला, तिकडे चला पटकन मग.
I I I धर
चला चला चोळाय.
हा चला चला.
माझ हात धर ना माझ.
हा, काय ये काय धरलं ना?
I I
या इकडे
I I I दोघींच्या
बसा दोघीच्या मध्ये.
बसा बसा.
मध्ये.
हा,
हा
I I I O बाबू बाबू, करू का वर
माझं वाट नाही बांधा.
काय?
हे पाय?
हा मग करा ना.
ए बाबू. I I I I I I I I बुटाटा काढून ठेवा.
बुटाने आता सगळंच करावं लागेल तुम्हाला.
हा,
कपडे बी
आणि मग
कपडे काढून चोळीतो आम्ही
बाबू, कपडे पॅन्ट आणि शर्ट बी.
सगळं टोप्या
सगळं.
I I I
बिप्या तुमचे पाकिट गिकीट काय असेल आमच्याकडे देऊन टाका.
हा
पाकिट तुमच्या का?
हा
हा,
आणि परत तुम्ही दिलं नाही मग
अहो नाही, आम्ही कोणाचं काय नाही ठेवत का ग?
तुमची काय गॅरंटी परत द्याशन म्हणून?
आम्ही लगेच देऊन टाकू.
नाही नाही, सगळं देऊन टाका इकडं.
हा माझा मोबाईल राहू द्या आणि हे माझे पन्नास हजार राहू द्या.
हा
I I I I बाबू नाही नाही, हे पैसे पाहून घ्या, नाही तर काय तुमचे दाखल दिले बा का,
अहो, पाकिटच द्या, काही नाही. अहो, पाहून घ्यायला काय. हा ती घड्याळ
हा हा,
नाही तर ती बाई गायब होऊन जाईन.
द्या, हे काय असेल ते द्या.
आणि
अहो आम्ही दोघी जणी चोळणार आहे, कश काय गायब होऊन जाऊ आम्ही?
I I I I असं आहे का?
अहो एक जरी गेली एक आहेच ना.
हा,
हा हा
चष्मा लय भारी दुसरा तो द्या.
चष्मा घ्या. अहो लंडनचा चष्मा आहे मामाला, पंचवीस हजाराचा नुसता चष्मा मा.
हा का?
कुठून आले पाहुणे तुम्ही?
I I I I I I आता
काही पाय लय जाम आहे.
पाकिटात किती पैसे?
मी का पैसे
हं?
हा कोणता पाय?
हा पाय दोन्ही चोळा ना.
एकच चोळायचं दोन्ही? दोन्ही बी.
हा याची शिर आखडली आणि हा मुरगाळला.
पण मग हा
I I I हा
यो मुरगाळा आम्ही चोळते.
हा
तो बरं मी काय म्हणते, चोळायच्या आधी एक सांगून देते तुम्हाला.
I I हा हा
साधा चोळायचा का भारी चोळायचा?
म्हणजे कसं?
साधा म्हणजे बिना तेलाचा आणि चांगला म्हणजे मग तेल लावून.
हा तेल लावून किती घेणार तुम्ही?
हा ते अजून आता सांगून तुम्हाला, पण मग तुम्हाला कोणता चोळायचा?
तेल लावून आम्ही पाच पाच हजार घेतो. त्या पाच हजार त्या पायाचे, या
हा
हा
पायाचे पाच हजार मी घेणार.
बर. आणि बिगर तेलाचे
बिगर तेलाचे चार हजार.
चार हजार घेते काय?
हा
असं बरं, तेल लावूनच परवडून मला,
हो का? अहो तेल लावून तर पहा तुम्ही.
हा
कारण तुम्ही दोघे म्हणले मला तेल लावूनच जमन.
हा
तुम्ही तेल तर लावा आमचं आधी.
I I I
हा
करा खाली पाय, करा खाली.
हा लावा. I I खाली करू का?
हा करा वर तुम्ही पॅन्ट वर करा.
I I I हा करा. अरे अरे I I हा केलं वर.
हे बी वर करा अजून, करा वर.
I I अजून I I नाही ती निघत
अहो काढून ठेवा तुम्ही.
काढून ठेवा.
नाही ना, निघत नाही, तिला बेल्ट लावली.
हा आपल्याकडे कैची आहे ना,
हा
नाही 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 काही नका.
कापून टाकू.
नाही नाही.
हा
I I आवरा लवकर, लय प्रॉब्लेम झाला. I I I लय उठली, लय उठली शिर, लय उठली ना, लवकर आवरा.
आता तुम्ही आरडू नका नाही ते ना. काय हो
तेलाची बाटली तिथं मागे घे, घे बाटली.
I I I I I
तुम्ही ना असं आरडू नका नाही लोक जमा होतील.
हा आम्ही दोघी बरोबर करतो.
I बाबू हो बाबू
हा
होत याच्यावर तेल वत वत.
I I पण आ नाही जगत,
हा
काय झालं?
जगत नाही आता.
अहो आम्ही अजून हात बी नाही लावला साहेब.
हा हा
बरं आवरा आता, पटापटा आवरा.
मग
आ नाही नाही
आज तुम्ही ना आरडू नका बरं का, म्हणजे कसं आहे, जर लोक जमा आले आम्हाला म्हणते बाय काय करते.
हा
हा हा
एक तर आमचा असा गुण आहे ना, तुम्ही पाहिलं ना तर तुम्ही परत अं,
हो
हाताचाच गुण आहे का गं?
कायम आमच्याकडे येत राहशाल.
हो
तो एक माणूस चोळून गेला वापस आलाच नाही, म्हणजे क्लिअर झाला.
आलाच नाही तो. आला म्हणजे त्यांनी ना अख्ख्या गावाला सांगितलं, रोज आमच्याकडे लाईनच लागत नाही.
हम्म मग हा आता करा पायवर थोडा, हा
I I हा आवरा.
थोडा वर करा,
थोडा थोडा
हा
थोडा थोडा
थोडा,
हा
थोडा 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 करा वर करा.
हा करा वर, करा वर. अरे इतकं वर काय सांगितलं तुम्हाला?
अहो बाहेर काय करते?
अहो आम्ही असेच होतो ना.
अहो असं चोळायला लागत ना मग.
हा हा करा खाली आता, करा खाली, करा खाली.
अरे बाबू
पहा बरं तुम्हाला चोळायचं काय माहिती का?
मोडलं कंबर.
मोडला नाही, क्लिअर होईल उलट.
असं आहे काय?
हा काय असं?
लय उठली शिर,
अहो ते आता उठायचीच नाही.
हा
लय उठली,
पहा तुम्ही आता का तिकडं काय झालं?
लय उठली शिर.
अहो तुम्ही पाय सरळ करा सरळ.
अहो तुम्ही नुसते का का ते शांत बसा थोडेसे.
अहो इथं लोक आरडते तरी का आले,
हा
कोण कोण शांताबाई?
एकदम शांत बसा द्या. शांताबाई नाही मग तुम्ही पालथे पडा.
हम्म हम्म
थोडे उलटे वा. हा
I I I I उलट.
हा मग सगळं चोळा
हा वा वा उलटे, वा उलटे,
ए बाबू प्यादा
लागेल ना माझा.
उलटे पाय वर करून दे.
ताराय का नाही प्यादन कपडे.
पॅन्डल काय झालं तुमच्या?
हा सोळा आता मग पाल ठेवा म्हणा, तुम्हीच म्हटले ना.
इकडं कुठं चालला हा माणूस?
I I I
हा हा करा वर.
करा करा.
हा
I
आज का मोडूनच पाठवेल घरी.
हा.
हा पा.
ओ, असे.
चला आता.
अहो ते शिरा तुमचा आखाडा ना.
हा आखाडलाय ना शिरा.
अरे झालं झालं, क्लिअर झालं मी. ए, सोडा सोडा
हा
हा हा सोडलं सोडलं, हळूच हळूच.
सोडा. यायला या. I I I I दोघे बायांच्या गाठी सापडल्या बाबू, लय हलकी गेली.
अरे अहो इथं म्हणजे पेशंट ना क्लिअर होऊन जात.
हा ना, झालं पण नाही क्लिअरच झालं बरं का.
मग आता परत दुखणारच नाही ते.
व्यायाम व्यायामच करायला लागलो मी पावर. हो बाबू, असं तर मला चालता येत नव्हतं मागा.
अहो लांबून लांबून लोक येते आमच्याकडं,
किती लांबून आलतो तो माणूस.
हा, पण कपडे लय खराब केले तुम्ही मला.
लांबून लांबून.
अहो हे काहीच नाही लागलं, तुम्ही कपडे काढून आम्ही धुवून बिवून मग.
हा, पण तुम्ही असं इड असं अं, मुगड्यावरच करताय का, मध्ये नाही करते का
हा
म्हणजे काय
पेशंट बरोबर? पाय चोळायचं काम
अहो उघड्यावर काय मध्ये काय चोळणार आम्हीच आहे ना दोघी.
मध्ये का?
नाही ना. तुम्हाला जर पाच पाच हजार द्यायचे म्हणले मध्येच नेलं पाहिजे तुम्ही.
मग मध्ये यायचं का तुम्हाला?
हा चला मध्ये
मध्ये दहा हजार घेऊ मग,
हा मच्छी दहा हजार
चालन, तुम्हाला दहा दहा देतो, चला मध्ये.
पैसे वाढतील.
पैसे वाढतील.
हा चालन, मी जर खुश झालो तर वीस वीस देतो तुम्हाला.
दहा दहा
चला चला, खुश करून टाका मला.
होय, वीस वीस.
वीस वीस द्या बरं का पण.
हा
चला मध्ये.
चला चला.
असे पेशंट आम्हाला भेटलेच नाही अजून का
हा
आयला चालायच लागलो मी
मग.
आता फक्त आलो.
पाहिले ना गुण आमच्या हातचा. काढा आता.
कपडे काढायचे का?
पॅन्ट शर्ट सारं काढा.
हो, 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 लय हाल केली हो बाबू.
पडा पालते आता.
देवा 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 देवा. ए, सोडा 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 सोडा.
अहो, सोडा काय तुम्ही पडा खाली.
लय हाल केली बायाने.
पडा खाली सोडित नसतो आम्ही, आमच्या ताब्यात आल्यावर नाही सोडित आम्ही.
ओय. यायला सोडित नसतो म्हणजे कस सोडित नाही. चला हो बाबू बाबू,
वरून पाय दे दे वरून पाय.
हा हा
गेले आता वीस हजार गेले आणि पार हा का- अंगाचे लय का अंगाची माय लय ते केलं तुम्ही.
नाही नाही आम्ही ना सोडित नाही.
अरे अरे बाबू बाबू झालं.
अहो तुम्ही क्लिअर असाल, आम्ही सोडित नसतो एकदा आमच्या ताब्यात आलं.
नाही नाही, काय नाही झालं आता, क्लिअर झालो.
आणि मग काढा पैसे
आता तुमचे पैसे घेऊन टाका आणि
हा
काढा
मला सोडून द्या.
पैसे द्या आता, पैसे द्या.
पैसे.
तुमच्याकडे दिलं ना पाकिट, त्या पाकिटातच पैसे आणा, ते पाकिट आणा.
हा बाहेर आहे, बाहेर थांबा मी आणते.
हा ते पाकिट आणा, पटक्यात मोजून देतो तुम्हाला. हो बाबू, दोघींनी मिळून लय हाल केले, अंगात दिलं झालं मावलं.
पहा बरं मोकळंच वाटलं असेल तुम्हाला.
अरे अरे अरे, आज मोकळंच वाटलं मला. आयला काय मसाज करते राव. आता माझ्या सगळे जोडीदार आहे ना, तुमच्याकच पाठवून देतो.
अहो आम पाठवूनच द्या बरं का आमच्याकडं.
हो बाबू बाबू.
या बा तुमच्या वस्तू आहे का जपून ठेवतो आम्ही.
हा हा धरा, थांबा थांबा, पाकिट मा मा राहू दे मला, मा मा वस्तू द्या मला.
तुम्ही खुश झाल ना?
हा मग
हा
पैसे काय किती येते का ग माणूस?
तुम्ही फक्त आमचा ऍड्रेस देत जा लोकांना.
हा चालेल, हे तुमचे दहा हजार.
हा
दहा दिल तुला.
हम्म. हे तुमचे दहा हजार.
Thank you बरं का, धन्यवाद धन्यवाद.
माय कपडे द्या ना आता, कपडे
कपडे हा ते कपडे दे.
हा जा आता, कपडे तिकडे गेल्यावर घाला, निघा आता.
कप हा हा चालेल.
इथून तसेच जा.
हा हा I I I I I I I I बाबू बाबू बाबू, लई बेकार बाय, लय चोर मला. अरे, अरे, अरे.
किती पैसे आले मला?
तुला किती दिले ग?
दहा हजार दिले अगं.
मला पण दहा हजार दिले.
आणि ते मागचं काय चिंगूस होतं ते पेशंट, दोन दोन हजार किटकिट करून गेलं.
हा ना हा ना बाई पाय.
असं चोळायचं मध्ये घेऊन आपण दहा दहा हजार तगडे.
हा हा मध्ये घेऊनच असेच गिरायक यायला पाहिजे आपल्याकडं. हा ना हा चला मग शॉपिंगला जाऊ चला आता.
ते म्हणे ना मी ऍड्रेस देतो म्हणे तुमचा. चला आता घरी, आता मस्त शॉपिंगला जाऊ. इकडून चल. हा बाई मला तर लई खुश झाले मी एवढे पैसे पाहून.
हा मी लई खुश झाली बाई.
झालं का व्यवस्थित?
हा.
आणि कपडे काढून घेतले का?
नाही ना.
मग?
बायनी पैसे काढून घेतले.
हा.
मोकार हाल केली, पण क्लिअरच झालो.
चोळलं ना चांगलं?
हा, चांगलं चोळ.
मी म्हणलं ना लय काचाकच चोळी त्या.
हो, लय डेंजर बाय आहे त्या.
हाय.
त्यांच्यात सापडलं ना.
एकदा का त्यांच्या ताब्यात गेलं का त्यांनी गिराईक धुतलंच.
बघू बघू. हा, आता आहे ना, माय जेवढे जोडीदार आहे ना तेवढ्यांना पाठवून देतो त्यांच्या.
हा, पाठवून द्या, पाठवून द्या. पैसे आणले ना सगळे त्यांनी घेतले ना बरोबर?
देऊन टाकले त्यांनी वीस हजार.
बरं झालं, चालेल चला. काय लय गेलं तिथे कपडे बिपडे घेऊन गेलं चाललं. असेच गिरायक लागत त्या बायांना पण.